नमस्कार, Shyamlis Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचे साबुदाण्याचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. हे लाडू अतिशय रवाळ, खुसखुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे असतात. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. लागणारे साहित्य: साबुदाणा 1 वाटी, पिठी साखर अर्धी वाटी, तूप 1/4 वाटी, वेलची पूड अर्धा चमचा, जायफळ पाव चमचा आणि सजावटीसाठी ड्रायफ्रूट. गॅस ऑन करून मध्यम आचेवर आपण पॅन गरम करायला ठेवूयात. आपण आता यात 1 वाटी साबुदाणा घालूया. मध्यम ते हलक्या आचेवर आपण आता हा साबुदाणा नीट भाजून घेणार आहोत. एरवी आपण साबुदाणा वापरताना भिजवून घेतो, पण या रेसिपीसाठी आपल्याला साबुदाणा न भिजवता तसाच घ्यायचा आहे. मध्यम आचेवरच आपण हा साबुदाणा छान भाजून घेणार आहोत. सारखं परतवत राहायचं आहे जेणेकरून सर्व दाणे एकसारखे भाजले जातील. हलक्या त्या मध्यम आचेवरच आपल्याला साबुदाणा परतवायचा आहे, त्यामुळे साबुदाणा आपला आतपर्यंत भाजला जातो आणि आपले लाडू चिकट होत नाही. जर हाय फ्लेमवर आपण साबुदाणा भाजला तर आपले लाडू चिकट होतील. तुम्ही पाहताय साबुदाणा थोडा थोडा फुलायला लागला आहे. साबुदाणा नीट भाजला गेलाय की नाही हे पाहण्यासाठी आपण एखादा दाणा खाऊन पाहूया. खाताना क्रंची वाटला तर समजायचं आपला साबुदाणा छान भाजला गेलेला आहे. साधारण 20 मिनिटं झालेली आहेत. साबुदाणा आपला छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करून साबुदाणा थोडा थंड व्हायला ठेवूयात. साबुदाणा थोडा थंड झाला आहे. आता आपण याला मिक्सरमधनं फिरवून घेऊयात. छान बारीक पावडर झालेली आहे. आता ही पावडर आपण चाळणीतनं गाळून घेऊया. चाळणीत उरलेली पावडर आता आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊया आणि पुन्हा गाळून घेऊया. पॅन तापायला ठेवला आहे. त्यात आपण आता 4 चमचे तूप घालूयात. तूप वितळलंय. आता आपण यात साबुदाण्याचं पीठ घालून 4 ते 5 मिनिटं छान परतवून घेऊया.
5 मिनटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता यात आपण अर्धी वाटी पिठी साखर, अर्धा चमचा वेलची पूड आणि पाव चमचा जायफळ पावडर टाकणार आहोत. आता हे मिश्रण आपण छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मिश्रण थोडं कोमट असतानाच आपल्याला त्याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. मिश्रण जर थोडं कोरडं वाटलं तर त्यात अंदाजाने तूप ॲड करा. मी इथे 2 चमचे तूप अजून ॲड करत आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता आपण लाडू वळायला घेऊयात. आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकाराचे लाडू वळवून घ्यावे. हे लाडू 8 ते 10 दिवस बंद हव्याच्या डब्यात आरामात टिकतात. आपले लाडू तयार झाले आहेत. गार्निशिंगसाठी मी वरून पिस्त्याचे काप घालत आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे कळवा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. माझ्या अजून रेसिपीजसाठी श्यामलीज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.